तसं असेल तर हे परत का नाही आले? का तिथंच राहिले? नाही नाही, हे आलं असणार. मी झोपायची वाट पाहत असणार आणि मग आत येऊन झोपतील. अजून कसं आलं नाही हे? का चुकून तिथंच राहिले? परमेश्वरा, तसं झालं असल तर ह्यांचं रक्षण कर. जिथं असतील तिथं त्यांना सुखरूप ठेव.
मुली, तुझ्या भक्तीनं मी प्रसन्न झालोय. somnatha मंदिरात तू इच्छा प्रकट केली होतीस. त्या इच्छेप्रमाणे मी इथे करंजे गावात आलोय. इथे मी तुला सर्परूपात दर्शन देईल. एका गायीच्या पायांना वेढा देऊन मी दूध पिईन. तू तिथे माझे दर्शन घे, तुझे कल्याण होईल.
माले, अगं नवरा कुठे तुझा? अगं ए माले, मी भिंतीशी बोलत नाही. सकाळपासून महादू दिसना. अगं काय केलंस नवऱ्याचं?
मला नाही हो माहीत सासूबाई.
माहिती नाही? अगं रात्रंदिवस देवाच्या नावाने हिंडतीस नवा.
सासूबाई, अव
अगं काय?
परमेश्वरा, मला कसल्या धर्मसंकटात टाकलेस र? माझं पती माझा पाठलाग करीत सौराष्ट्राला आले होते आणि तिथंच राहिले. हे सासूबाईंना सांगावं तर परमेश्वराची आज्ञा मोडल्यासारखी होईल. काय करावं?
अगं महादू कुठं आहे?
सासूबाई, अव ते जिथं बी आहेत ना तिथं सुरक्षित आहेत.
हा हा, म्हणजे तुला माहितीये तर महादू कुठं आहे? सांग बरं, कुठल्या बाबा बुवाच्या इथं लपवलंस त्याला?
नाही हो सासूबाई, मी कुठल्याही बाबाबुवाच्या नादी नाही लागलेली. पण माझा माझ्या परमेश्वरावर विश्वास आहे. तो माझ्या कुंकवाचं पूर्ण रक्षण करील आणि तुम्ही बी त्यावर भरोसा ठेवा.
कसल्या दगडाच्या काळजाची बाई आहेस ग तू. अगं नवरा हरवला तर तुझ्या डोळ्यात पाणी पण नाही की ग. बोल नकास, माझ्या पोराला खाल्लंस तू, माझ्या पोराला खाल्लं होईनी.
ए अगं रडा बेकायला काय झालं?
पोराला खाल्लं.
पोरगा नुसतं हरवलाय, मेलं बिलं तर नाही ना? आज जा.
आता काय करू मी?
सुनबाई, काळजी करू नग, तर नक्की परत येईल.
बाबूराव, हो बाबूराव, हो बाबूराव,
काय रे खोमण्या?
आ बाबूराव, आता मी शेताकडे गेलो होतो.
हा मग
शेतात एक अजबच दृश्य बघितलं.
अरे काय बघितलंस ते तरी सांग.
हा, थंडी वाजत होती म्हणून लाकूड फाटा गोळा करायला गेलो.
हा मग
मग काय, तिची गाय वावरात चरत होती, पण तिच्या पायाला येटोळं घालून एक साप तिच्या साडाला तोंड लावून दूध पित होता.
अरे देवा, काय सांगतेस काय?
होय होय होय, अहो, मी तर लय घाबरलो, भीतीने लटाफटा लटाफटा कापायला लागलो.
आणि मग रे?
आणि मग काय, हातात कुऱ्हाड होती, मारली फेकून म्या.
हा
अरे देवा, खोमने मामा, तुम्ही सापासनी मारलात वय?
नाही मेला नाही, त्याच्या अंगात रगात आलं आणि गाईला सोडून शेजारच्या बेळात शिरला तो.
मोठा घात झाला व. अव त्यो साधा सुद्धा साप नव्हता, ते साक्षात सोमनाथ शंभू महादेव होते.
काय सांगतेस काय सुनबाय?
काल शंकरांनी मला दर्शन दिलं आणि ते म्हणाले की मी सापाच्या रूपात येऊन गाईचं दूध पित असताना तू माझं दर्शन घे म्हणून. मोठा घात झाला व. खोमने मामा, मला तुम्ही तिथं घेऊन चला बरं.
माले, आता जर कुठं गेलीस ना तर याद राख. चल आतमध्ये. का डोकं बिकं फिरलं का काय तुझं?
बाबूराव बाबूराव, माझ्या हातनं लय मोठा अपराध झाला बघा. म्या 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 आत्ताच्या आत्ता त्या जागेवर जाऊन देवाची माफी मागतो.
खोमने मामा, मला बी येऊ द्या तुमच्या संग.
माले, मी तुला सांगितलं ना
बाबूराव,
नाही नाही, माझा परमेश्वर आहे तिथं, मला गेलंच
आत होय म्हणून.
अहो मालू काय खोटी नाही
पाहिजे.
अगं माले, तू
बोलायची. हा आलोच म्या.
ये ये जाऊन ये.
खोमने मामा, मी बी येते.
माले, मी तुला काय सांगितलंय? तू आधी आत.
नाही, मला जाऊ द्या,
अगं तू आत होती का नाही? होय आत.
मला जाऊ.
चल.
देवा somnatha, तूच आहेस र बाबा आता.
ओम शांती.
कोण भगवान आपण?
होय,
आज तुम्ही प्रत्यक्ष सगुण साकार दर्शन दिलत मला.
तुझ्यासारखे प्रेमळ भक्त असल्यामुळे कितीही संकट आली तरी ही पृथ्वी टिकून आहे.
देवा, माझ्या सांगण्यावरून तुम्ही सर्परूपात आलात आणि तुम्हाला काय सोसावं लागलं.
अगं मानव जातही मीच आहे, कुऱ्हाडही मीच आहे, सर्पही मीच आहे. त्यामुळे माझीच मला दुखापत कशी होईल? तुम्ही पाहताय ती सगळी माया आहे, माया.
प्रभू, माझे पती, माझे पती कुठं आहेत प्रभू?
घाबरू नकोस, तो लवकरच परत येईल. आता मी जे सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐक. ज्या ठिकाणी ते रक्त सांडलंय तिथेच जमिनीत मी आहे. तू तिथे खणून पहा. खोक पडलेलं शिवलिंग तुला तिथे सापडेल. तो मीच somnatha. तिथेच माझं एक मंदिर बांधा.
जशी आपली आज्ञा प्रभू.
केलं मी. देवा, देवा भगवंता, मला माफ कर. अरे म्या तुझ्यावर वार केला, कुठं फेडेल ही पाप मी? मला नरकात सुद्धा जागा नाही मिळायची. देवा, देवा, या अडाणी बालकाचा हा परत पोटात घाल देवा. मला माफ कर देवा, मला माफ कर. मला माफ कर देवा.
उठ वत्सा, तुझ्या हातून अज्ञानानं घडलेल्या कृत्याबद्दल तुला पाप लागणार नाही.
देवा, देवा शंकरा, तुम्ही माझ्या जन्माचा उद्धार झाला देवा.
तुझ्या पूर्वजन्माचं पुण्य फळाला आलं, त्यामुळेच तुला माझं सर्परूपात दर्शन झालं. मालू माझी भक्त आहे, तिच्यासाठीच मी या रूपात इथे आलोय. परंतु तिच्या आधीच तुला माझे या रूपात दर्शन झाले. मी तुझा उद्धार करीन. या करंजे क्षेत्रामध्ये तुझा वंश परंपरेनं मान चालू राहील.
नग देवा, मला आता मान मरातब काय बी नग. तुमचं दर्शन झालं, आता हातच डोळं मिटलं तरी चालतील.
आले शिवशंभो अंगणी, आले शिवशंभो अंगणी, चला नाचू गाऊ गाणी, चला नाचू गाऊ गाणी. काय पुण्य मी हो केले, काय पुण्य मी हो केले, दिस सोनेरी पाहिला. आले शिवशंभो अंगणी, आले शिवशंभो अंगणी, चला नाचू गाऊ गाणी. असा पाहुणाला भला, जन्म सार्थकी लागला. असा पाहुणाला भला, जन्म सार्थकी लागला. आता तुझ्या संगे माझा, आता तुझ्या संगे माझा संसार बांधिला. आले शिवशंभो अंगणी, आले शिवशंभो अंगणी, चला नाचू गाऊ गाणी. आले शिवशंभो अंगणी, आले शिवशंभो अंगणी, आले शिवशंभो अंगणी.